क्लस्टर बॉम्ब याआधी अनेक वेळा युद्धात वापरला आहे, परंतु तो सगळ्यात जास्त चर्चेत आला इराण आणि इस्रायल युद्धात, जेव्हा इराणने 19 जून रोजी इस्रायलविरोधी हा बॉम्ब वापरल्याचा इस्रायलने दावा केला. इराणने वापरलेला क्लस्टर बॉम्ब आहे तरी काय? याआधी कुठल्या कुठल्या युद्धात हा वापरला गेला? पहिल्यांदा याचा वापर कधी झाला? हा बॉम्ब किती विध्वंसक आहे हे जाणून घेऊया अगदी सोप्या शब्दात. पहिल्यांदा आपण बघू क्लस्टर म्हणजे काय. क्लस्टर म्हणजे गुच्छा आणि क्लस्टर बॉम्ब म्हणजे अनेक बॉम्बचा समूह मिळून बनलेला एक प्रकारचे शस्त्र. विमानाचा किंवा समुद्रातील पाणबुड्यांचा वापर करून याचा मारा करू शकतो. या बॉम्बद्वारे अनेक लहान बॉम्ब किंवा सबम्युनिशन विस्तृत भागात टाकले जातात. एखादा सामान्य बॉम्बाप्रमाणे याचा एकदा स्फोट न होता हा बॉम्ब हवेत असतानाच उघडतो आणि वेगवेगळ्या भागात विखरून अनेक लहान लहान स्फोट घडवून आणतो. इराणने 19 जून रोजी केलेल्या हल्ल्यादरम्यान इस्रायलने दावा केला आहे की मध्य इस्रायलमध्ये मिसाईल वॉरहेडच्या जमिनीपासून 7 किलोमीटर उंचीवर स्फोट झाला. यामधून जवळपास 20 सबम्युनिशन्स 8 किलोमीटरच्या कक्षेत विखुरले गेले. हे जे सबम्युनिशन्स असतात ते मार्गदर्शित किंवा स्वयंचलित नसतात, त्यामुळे ते जमिनीवर पडतात आणि आदळून त्यांचा स्फोट होतो. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे एकदा हे बॉम्ब वापरले गेले की यातून कुणाचीही सुटका होत नाही. शत्रू राष्ट्राचे सैनिकांसहित नागरिकांनासुद्धा यापासून धोका असतो. समजा एखादा लहान बॉम्ब जमिनीवर पडून त्याचा स्फोट झाला नाही तर हे दीर्घकाळ सक्रिय राहतात आणि कुणा नागरिकांच्या संपर्कात आले तर त्यांचा स्फोट होऊ शकतो. टाइम्स ऑफ इस्रायलने दिलेल्या माहितीनुसार इराणने केलेल्या क्लस्टर बॉम्बच्या हल्ल्यात काही सबमुनिशन्स हे अझोर शहरातील एका घरावर येऊन आदळले. यामुळे मालमत्तेचे नुकसान झालेच, पण कुठलीही जीवितहानी झाली नाही. क्लस्टर बॉम्बच्या साहाय्याने एकाच वेळी अनेक ठिकाणी विध्वंस घडवून आणण्याची क्षमता असल्याकारणाने ते इतर बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांपेक्षा अतिशय धोकादायक ठरू शकतात. जमिनीवर पडलेल्या कुठल्याही वस्तूला स्पर्श करू नका असा इशाराही इस्रायल सरकारने नागरिकांना दिला आहे. यामुळे 2008मध्ये कन्व्हेन्शन ऑन क्लस्टर म्युनिशन आंतरराष्ट्रीय करारानुसार क्लस्टर बॉम्बचे उत्पादन करणे, ते जमा करणे किंवा वाहतूक करणे यावर बंदी घालण्यात आली आहे. या करारावर आत्तापर्यंत 111 देशांनी स्वाक्षरी केली आहे. पण इराण, इस्रायल, अमेरिका, रशिया, चीन, भारत, पाकिस्तानबरोबरच अफगाणिस्तान या लष्करी शक्तींनी करारात सहभागी होण्यास स्पष्ट नकार दिला आहे. रशियाने सुद्धा युक्रेन युद्धाच्या च्या युद्धात क्लस्टर बॉम्ब वापरल्याचे म्हटले आहे आणि अमेरिकेने 2023मध्ये रशियाविरोधी युद्धात क्लस्टर बॉम्ब पुरवल्याचे सांगितले जाते. आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या युद्धात क्लस्टर बॉम्ब वापरल्याचे सांगितले जाते हे आपण जाणून घेऊ. क्लस्टर बॉम्बचा वापर पहिल्यांदा दुसऱ्या महायुद्धात करण्यात आला. सध्या अमेरिका, रशिया आणि इटलीकडे क्लस्टर बॉम्बचं तंत्रज्ञान आहे. 1964 ते 1973 दरम्यान व्हिएतनाम युद्धात अमेरिकेने लाओस आणि कंबोडियामधील लक्ष्यांवर क्लस्टर बॉम्बचा वापर केल्याचे म्हटलं जाते. यात जवळजवळ 7,000 लोक जखमी किंवा मृत्युमुखी पडले आहेत. 1978, 1982 लेबनॉन संघर्षादरम्यान इस्रायलने अमेरिकेने पुरवलेले क्लस्टर बॉम्ब वापरले होते. CBU-58 नावाचा क्लस्टर बॉम्ब या युद्धामध्ये वापरला गेला होता. 1975 ते 1991 दरम्यान रॉयल मोरक्कन आर्मीने पश्चिम सहाराच्या प्रदेशावर क्लस्टर बॉम्ब टाकले होते. हवेतून मारा करणारे आणि तोफखान्यातून मारा करणारे असे दोन्ही प्रकारचे बॉम्ब या युद्धात वापरले गेले होते. तसेच 1979 ते 1989 दरम्यान सोव्हिएत अफगाण युद्धामध्ये, 1982च्या फॉकलँड युद्धामध्ये, 1983मध्ये अमेरिकेने ग्रेनेडावर आक्रमण करताना 21 रॉकआय क्लस्टर बॉम्ब टाकले होते. अनेक युद्धांमध्ये जवळपास 25 देशांनी क्लस्टर बॉम्बचा वापर केला आहे. 31 देश असे आहेत की जे याची निर्मिती करतात व 51 देशांकडे याचा साठा आहे. जेव्हा युद्धामध्ये क्लस्टर बॉम्बचा वापर करून नागरिक लक्ष्य केले जातात तेव्हा समजायचे की हे युद्ध आरपार या स्थितीत आलेलं आहे. खरंच स्वतःच्या संरक्षणाचा कारण देऊन क्लस्टर बॉम्ब निर्मिती करून देशांची प्रगती केली आहे का? जगाची वाटचाल विनाशाकडे तर सुरू नाही ना? याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोचवा आणि अशाच माहितीपूर्ण विषयासाठी आमच्या पेपरवाला @22 चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.